नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणजे डायरेक्ट आपल्याला अस्तरवर कटिंग करायची आहे. तर ती कमी वेळेमध्ये झटपट आपली जे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याची कटिंग करण्याची जी पद्धत आहे ती तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, उंची जी आहे ती आहे 13 इंच. 13 इंच उंची आहे आणि उंचीमध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 13 अधिक 1 इंच म्हणजे संपूर्ण उंची जी आहे आपल्याला 14 इंचाची घ्यायची आहे. आपलं जे आहे उंचीचं माप आहे ते बघून घ्यायचं आहे. तिथून पण सेम जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे, सेम सेम. आणि ही जी रेष आहे ती सरळ मारून घ्यायची आहे. तर आता आणि अस्तरची जी आपण घडी आहे ती 2 पदरी घेतलेली आहे आणि ही जी बंद बाजू आहे ती आहे ती आपल्या साईडने आहे बंद बाजू. बंद बाजूपासूनच आपल्याला पुढं आपल्याला मोजायचं आहे. तर शोल्डर जे आहे ते घेतलेलं आहे मी 5 इंच. 5 इंचाचं शोल्डर घेतला आपण. मोंढा घ्यायचा आहे 5.75 इंच. आपण जे शोल्डर 5 इंच घेतलेलं आहे मोंढ्याजवळही 5 इंच भरते का बघून घ्यायचं. तर आपण बरोबर 5 इंचाजवळ टिकमार जी आहे ती करून घेतली या पद्धतीने. आता ही जी छाती आहे ती आहे 32, म्हणजे 32ची छाती आहे. तर मग 32चा जो चौथा भाग आहे तर 8 चौक 32, तर 8 इंचाची छातीचा जो चौथा भाग निघलेला आहे 8 इंच या पद्धतीने. 8 इंच छातीचा चौथा भाग आला आपला. तिथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिन मध्ये ऍड करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण जी घडी आहे ती आहे आपली 10 इंच या पद्धतीने संपूर्ण आपली घडी झाली. तर आता आपण काय करणार आहोत, ही जी रेष आहे ती सरळ मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता काय करायचं, जो मोंढा आहे तो मोंढ्याचंही माप आपण लगेच टाकून घेणार आहोत. तर बॅक साईडचा जो पार्ट आहे त्याचा मोंढा आपण घेणार आहे 1.5 इंच आणि फ्रंट साईडचा जो पार्ट आहे त्याचा मोंढा आपल्याला घ्यायचा आहे 1.25 इंच. तर ह्या पद्धतीने मोंढ्याला पण आपल्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही मोंढ्याला आपण शेप देऊन घेतलेला आहे.
आता आपल्याला लगेच काय करायचं आहे, शोल्डर जे आहे ते आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आपल्याला तुमच्या मनावर आहे, म्हणजे तुम्हाला 2 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे किंवा 2.5 घ्यायचं आहे किंवा 3 घ्यायचं आहे, तुमच्या मनावर आहे. तर मी इथे शोल्डर जे आहे ते घेणार आहे 2.5 इंचाचं आणि अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण शोल्डर जे आहे आपलं 3 इंचाचं घेतलं आपण. आणि गळा उंची जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 7 इंच. 7 इंचाची आपण गळा उंची घेतली. आता इथून जे आपलं शोल्डर आहे ते मोजून घ्यायचं, किती भरतंय. हे भरलेलं आहे आपलं 2 इंच. तर 2 इंच शोल्डर भरलेलं आहे म्हणून आपण इथं 2 भरलं म्हणून इथं 2 नाही घ्यायचं आपल्याला. इथं आपल्याला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. ही झाली आपली 2.5 इंचाची गळा रुंदी. आणि ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतली आपण. आणि जो पण तुम्हाला गळा घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्ही गोल घ्या, पान घ्या, पंचकोनी घ्या, म्हणजे तुमच्या आवडीवर आहे तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे. तर मी जो आहे इथं या पद्धतीने पान गळ्याचा म्हणजे आपला नॉर्मली पान गळ्याचा शेप जो आहे तो मी देऊन घेतलेला आहे. तर हे बघा, उंचीचं माप जे आहे ते आपलं टाकून झालेलं आहे. संपूर्ण उंचीचं मापही आपलं टाकून झालेलं आहे आणि छातीचा चौथा भागही टाकून झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 इंच पण आपण ॲड करून घेतलेला आहे. शोल्डर घेतलेला आहे, गळा रुंदी घेतलेली आहे, गळा उंची घेतली, गळ्याला आपण शेप दिला, मोंढ्याचंही माप काढलेलं आहे, बॅक साईड आणि फ्रंट साईड.
शर्ट कुठे घेऊन चालला?
आता आपल्याला प्रिन्सेस कटचा जो पॉइंट आहे तो टाकून घ्यायचा आहे. ते बघा, मी 3.75 इंचावर पॉइंट घेतलेला आहे आणि छातीचा जो टक्स पॉइंट आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 9.5 इंच आणि अर्धा इंच ॲड करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण जो टक्सची जी उंची आहे ती आपली 4.25 इंच भरलेली आहे. आता तुम्हाला पफ जो किती घ्यायचा आहे, तुम्हाला पफ किती घ्यायचा आहे तर तुमच्या आवडीवर घ्यायचा आहे तो पफ.
आपली ही रेष आहे ती थोडी चुकली होती. तर हे बघा, इथून जो आहे तो मी 2 इंचावर पफ घेतलेला आहे. कोणी 1.5 इंचही घेतं, तर मी 2 इंच घेतलेला आहे. तर तुम्ही जर 2 इंच जर पफ जर घेतला तर तुमच्या पफला आहे तो शेप छान येतो आणि प्रिन्सेसलाही पफ व्यवस्थित येतो ह्या पद्धतीने. आता हे जे आपले 2 इंच आपण इथं जे पफसाठी आपण टाकून घेतलेले आहे, तर हे 2 इंच आपले कटिंगच्या वेळेस कटिंग होणार आहे. तर आपल्याला हे 2 इंच इथं वाढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. हे 2 इंच आपण इथं वाढून घेतलेले आहे आणि इथून वरती आपल्याला या पद्धतीने आपल्या प्रिन्सेसला शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि इथून काहीतरी आपल्याला पाव इंच म्हणजे आपला हा पाव इंच आहे तो कट होणार आहे. तर मी जो इथला पाव इंच आहे तो आपल्याला इथं वाढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथून जे आहे आपल्याला इथं तिरकी रेष मारून घेतली आपण. आता आपला आपण जे पफसाठी घेतलेला आहे तो 2 इंचही आपण इथं वाढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला पुढून जो ब्लाऊज आहे तो प्रिन्सेसचा ब्लाऊज आहे, काहींचं कसं राहतं पुढून हा ब्लाऊज आहे तो पुढचा पार्ट आहे तो वर जातो, तर तो वर जाऊ नये म्हणून आपल्याला ही एक ट्रिक्स आहे ती फॉलो करायची आहे. हे बघा, इथून जे आहे मी खालती अर्धा इंच वाढून घेणार आहे, इथूनही आपल्याला खालती अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. आणि इथून जे आहे आपल्या पद्धतीने इथं तिरकी रेष मारून घ्यायची. आणि इथून हा जो कोना आहे म्हणजे आपण हे तिरकं कट केलेला आहे, तर हा कोना जो आहे आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करणार आहे तर त्यावेळेस हा कोना बाहेर निघू नये म्हणून आपल्याला हा जो कोना आहे तर ह्या पद्धतीने वरती हे करून घ्यायचा, म्हणजे कट करून घ्यायचा आहे. आणि इथून जो आहे तो आपल्याला ह्या पद्धतीने असा गोल शेप देऊन घ्यायचा. हा जो शेप आहे अर्धा इंचाने जे आपण वाढून घेतलेला आहे हे फक्त आपल्याला पुढील भागासाठीच घ्यायचा आहे, बॅक साईडला आपला ह्याचा काही संबंध नाही. तर हे बघा, मी जो पफ आहे त्या पफलाही ह्या पद्धतीने शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. तर आता जे आहे आपली ह्याची कटिंग आपली म्हणजे आपण जे आहे पूर्ण संपूर्ण मार्किंग टाकून घेतलेली आहे. तर आता आपण लगेचच काय करणार आहोत, आपली जी बाही आहे त्या बाहीचंही मार्किंग आहे ते करून घ्यायचे आहे आपल्याला. तर आपली बाही जी आहे ती आहे 3.5 इंच, तर आपल्याला 4.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सरळ रेष मारून घेतली आपण 4.5 इंचावर. आणि दंडघेर आहे त्यांचा 5 इंच. 5 इंचावर मी एक दंड घेराचं माप टाकलं आणि तिथून पुढं आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून घेतली. इथून जे आहे आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.5 इंच. एक 2.5 इंचावर सरळ रेष मारून घेतली. ही जी आहे आपल्याला रेष इथं तिरकी मारून घ्यायची. ही रेष आपल्याला तिरकी मारून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे आपली बाहीची सुद्धा आपण लगेचच मार्किंग करून घेतोय. आणि इथून जो आहे हा 1 इंचावर पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आणि मग तुमची जी बाही आहे त्या बाहीला ह्या पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला खोल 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 शेपही लगेचच देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही जी आहे संपूर्ण आपली बाहीचीही मार्किंग झालेली आहे आणि प्रिन्सेस कटचीही मार्किंग झालेली आहे. तर आता आपण ह्याची कटिंग करून घेणार आहोत. कितीही तुम्हाला ब्लाऊज अर्जंट आलेला असला तर तुम्ही जर ह्या पद्धतीने जर कटिंग जर केली तर तुमचा ब्लाऊज आहे तो झटपट कटिंग होऊन आणि तुम्ही झटपट ब्लाऊजही शिवू शकता. तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करा. तुम्हाला हा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही जी बाही सुद्धा आपण कटिंग करून घेतलेली आहे. हे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपण वेगवेगळे करून घेणार आहोत. म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे ते आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे. आणि इथं जे आपण 2 इंच वाढवलेलं आहे ते इथं आपल्याला छोटासा एक कट लावून घ्यायचा आणि इथं पाव इंचावरही आपण एक कट लावून घेणार आहोत. आणि हे जे पार्ट आहे ते वेगवेगळे करून घेऊ. आणि हा जो कोपरा होता आपल्याला कट करायचा होता तो आता आपण कटिंग करून घेऊ. आणि हा जो मोंढा आहे 1.25 इंचाचा तोही आपल्याला लगेचच कटिंग करून घ्यायचा आहे. आणि बघा, प्रिन्सेसचा जो कटोरीचा जो भाग आहे तो पण मी लगेचच कटिंग करून घेतलेला आहे. आणि हाही पार्ट आपण कटिंग करून घेऊ.
अशा पद्धतीने ही जी कटिंग आपली झाली. आणि हे जे अर्धा इंच होतं आपण 2 इंच आणि अर्धा इंच आपण वाढवलेलं होतं ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि खडूने मार्किंग केली आहे तर आपली जी मार्किंग आहे ती व्यवस्थित दिसती. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही प्रिन्सेस ब्लाऊजची जी संपूर्ण कटिंग आहे ती आपली झालेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि ही जी बाही आहे तर या बाहीची जी आपल्याला खोल बाजू आहे ती सुद्धा आपण लगेच कटिंग करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने संपूर्ण आपला कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो झालेला आहे. तर चला आता आपण आपला व्हिडिओ बंद करू.